नमस्कार मित्रांनो, सनातन धर्मात प्रत्येक शुभ कार्यापूर्वी गणेशाचं आव्हान केलं जातं, त्याची पूजा केली जाते. श्री गणेशांची प्रथम पूजा करण्याचं वरदान आहे. बुधवार हा गणपतीला समर्पित आहे. बुद्धी देणारा आपल्या भक्तांचं सर्व दुःख हरण करतो, म्हणून त्याला विघ्नहर्ता असेही म्हणतात. हिरवा रंग गणपतीला अतिशय प्रिय आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुधग्रह ग्रासलेला असेल तर बुधवारी हिरव्या मुगाचे काही ज्योतिषीय उपाय आहेत, त्याचा अवलंब करून तुम्हाला फायदा होऊ शकतो. नोकरी, व्यवसाय किंवा घराशी संबंधित कोणत्याही प्रकारची समस्या सोडवण्यासाठी बुधवारी केलेल्या उपायांचा अवलंब करू शकता. गणपतीला दुर्वा अर्पण करा. गणेशाला दुर्वा अत्यंत प्रिय आहे. बुधवारी सकाळी लवकर उठून आंघोळीचा निवृत्त व्हा. गणेश मंदिरात जाऊन त्यांच्या चरणी 11 किंवा 21 गाठी दुर्वा अर्पण करा. या उपायाने तुम्हाला वांछित वरदान मिळेल आणि लवकरच तुम्हाला शुभ परिणाम देखील प्राप्त होतील. हिरवा रंग गणपतीला खूप प्रिय आहे, त्यामुळे बुधवारी हिरव्या रंगाचे कपडे परिधान केल्यास श्री गणेशाची विशेष कृपा तुमच्यावर राहील. हिरवे मूग दान करा. बुधवारी हिरवी मूगडाळ तांदळात मिसळून दान केल्याने बुधग्रहाची विशेष कृपा होते. या दिवशी तुम्ही मूगडाळ बनवून कुटुंबासोबत खाऊ शकता. बुधवारी हिरवा मूग उगवून पक्ष्यांना अर्पण केल्यास श्री गणेश आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहते. बुधग्रह मजबूत करा. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुधग्रह भ्रष्ट चालत असेल तर त्या व्यक्तीने बुधवारी हिरव्या मुगाचं दान करावं. कोणत्याही गरीब, गरजू किंवा मंदिरात हिरवा मूग दान केल्याने बुधग्रहाचा दोष समाप्त होतो. जेव्हा बुधग्रह कमजोर असतो तेव्हा काय होतं? जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुधग्रह कमजोर असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षापासून त्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. यासाठी घरामध्ये गणेशाची स्थापना करून त्यांची नित्य पूजा करावी. यामुळे कुंडलीत स्थित बुधग्रहाचा दोष शांत होतो.